सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फक्त RANGTARA NEWS. बेल आयकन दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA NEWS.
नमस्कार, मी सुशांत मोरे, माहिती अधिकार कार्यकर्ता, सातारा. जावली तालुक्यातील मुनावळे येथे अ, बोट क्लब अ, सुरू करण्यासाठी जो प्रस्ताव सादर केला होता कोयना सिंचन भवन कृष्ण अ, कोयनानगर, तालुका पाटण, जिल्हा सातारा येथे, या प्रस्तावाला सोळा विभागाच्या परवानगी आवश्यक आहे त्या प्रकारचं निवेदन दिलं होतं. निवेदन दिल्यानंतर त्याची चौकशी सुरू झाली आणि अ, गेले सहा सात महिने झाले या विभागाच्या परवानगी घेण्याचं काम चालू आहे. मात्र अद्यापपर्यंत फक्त दोनच विभागाच्या परवानगी आलेल्या आहेत. या विषयासंदर्भात माहिती अधिकारात माहिती घेतली असता संबंधित अ, कोयना सिंचन विभागाकडे दोनच अहवाल प्राप्त झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये एक ग्रामपंचायत विभाग, जिल्हा परिषद यांचा एक ठराव आहे आणि दुसरा म्हणजे कोयना सिंचन विभागाचा. याच्या व्यतिरिक्त अ, फॉरेस्ट विभाग असेल किंवा वन्यजीव असेल, या कोणाच्याही विभागाच्या अजून परवानग्या प्राप्त झालेल्या नाहीत. अ, वास्तविक निविदा प्रक्रिया राबवून सदरची अ, वर्क ऑर्डर देण्याची काही गडबड यांनी केलेली होती. यामुळं आज परत निवेदन माननीय उपमुख्य कार्याधिकारी जिल्हा परिषद सातारा यांना आणि अधीक्षक अभियंता यांना दिलेलं आहे, एम टी डी सीलाही दिलेलं आहे की सदरची निविदा ही रद्द करावी जोपर्यंत परवानगी येत नाहीत तोपर्यंत.
झाडाणी प्रकरणाचं पुढं काय झालं नेमकं?
झाडाणीचा विषयामध्ये माननीय चंद्रकांत वळवी यांचं जे जमिनीचं फेर प्रकरण होतं त्याची सुनावणी महसूल मंत्री आणि प्रधान सचिव महसूल विभाग यांनी लावलेली होती. त्यांची चौकशी रायगड जिल्हाधिकारी यांनी पूर्ण केली. त्यांचा अहवाल महसूल विभागाला गेलेला आहे. अनिल वसावे यांची वसूल चौकशी होती ती नंदुरबार जिल्हाधिकारी यांनी पूर्ण केलेली आहे. त्यांचाही अहवाल पोच झालेला आहे. पुणे जिल्हाधिकारी कार्यालयाकडे पियुष बोंगीरवार यांची सुनावणी चालू होती. त्याचा अहवाल पंधरा तारखेला सुनावणी पूर्ण झालेली आहे. येत्या आठ ते दहा दिवसात जिल्हाधिकारी पुणे सात मुंबईला मंत्रालयामध्ये अहवाल सादर करतील.